बातमी नाशिकच्या लोकसभा आखाड्यातून. नाशिकमध्ये शांतिगिरी महाराज यांनी शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी अर्ज भरला होता, मात्र हा उमेदवारी अर्ज बाद केला गेलाय. तसंच अन्य दोन उमेदवारांचा सुद्धा उमेदवारी अर्ज हा बाद झालाय. शांतिगिरी महाराजांनी शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज भरला होता, मात्र हा अर्ज बाद झालाय. सोबतच शांतिगिरी महाराज यांच्यासोबत आणखी दोन उमेदवारांचा अर्ज सुद्धा बाद झालाय. नाशिकच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एक ट्विस्ट बघायला मिळालं होतं. शांतिगिरी महाराज हे अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार होते, मात्र त्यांनी ऐन वेळेस शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी अर्ज भरला, मात्र त्यांचा हा अर्ज बाद झालाय. सोबतच शांतिगिरी महाराज यांच्यासोबत अन्य दोन उमेदवारांचा अर्ज सुद्धा बाद झालाय. तर तिघांची अपक्ष उमेदवारी मात्र कायम आहे. तर नाशिकमधील ही घट बातमी आपण पाहतोय. एकीकडे शांतिगिरी महाराज हे अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार होते, मात्र त्यांनी ऐन वेळेस शिवसेनेच्या वतीने उमेदवारी अर्ज भरला आणि त्यांचा हा उमेदवारी अर्ज बाद झालाय. तसंच शांतिगिरी महाराज यांच्यासोबत अन्य दोन उमेदवारांचा अर्ज बाद झालाय, तर तीन उमेदवार हे अपक्ष रिंगणामध्ये असणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडले आहेत. किरण, शांतिगिरी महाराज यांनी शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी अर्ज भरून नाशिकमध्ये एक ट्विस्ट आणला होता, मात्र त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झालेला आहे. अधिकची माहिती. किरण, आवाज पोहोचतोय?
हो, आता आला.
हा किरण, शांतिगिरी महाराज यांनी ऐन वेळेस शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी अर्ज भरला होता, त्यामुळे अनेकांची धडकी सुद्धा वाढली होती, मात्र त्यांचा उमेदवारी अर्ज आता बाद झालेला आहे. अन्य दोघांचा सुद्धा उमेदवारी अर्ज बाद झालाय. अधिकची माहिती या संदर्भात.
अर्ज छाननीमध्ये नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून अकरा जे उमेदवारी अर्ज बाद झाल्याची माहिती मिळत आहे आणि त्यामध्ये काही लोक जे आहेत ते पक्षाकडून जे उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता, पण त्यांना पक्षाकडून जे एबी फॉर्म मिळाला नाही म्हणून त्यांची उमेदवारी अर्ज हे बाद झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्यात प्रामुख्याने शांतिगिरी महाराज यांनी शिवसेनेकडून अर्ज दाखल केलेला होता, पण त्यांना जे आहे ते एबी फॉर्म आवश्यक असतं ते फॉर्म मिळालं नाहीये आणि त्यामुळेच त्यांचा जो आहे तो हे पक्षाकडूनच जो अर्ज दाखल केलेला होता तो बाद करण्यात आलेला आहे आणि त्यांचा अपक्ष जो अर्ज आहे तो कायम राहिलेला आहे. आणि त्याच पद्धतीने भाजपचे नेते जे आहेत अनिल जाधव आणि शिवसेनेकडनं भक्ती गोडसे यांनी सुद्धा एक अर्ज दाखल केलेला होता. त्याही दोन जणांचं एबी फॉर्म न मिळाल्याने हे जे आहेत उमेदवारी अर्ज हे बाद केल्याची माहिती मिळत आहे. खरं तर आज अर्ज छाननीचा दिवस होता. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून अकरा जे उमेदवारी अर्ज हे बाद करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये मुख्यतः हे तीन चार जे लोक होते त्यांनी पक्षाकडनं आपल्याला जे आहे एबी फॉर्म मिळेल त्या आशेने पक्षाकडनं हे जे हे उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता, पण ऐन वेळेस त्यांना पक्षाकडनं डावलून हे वेगळ्यांना जे उमेदवारी देण्यात आलेले त्यांचा जो आहे तो अर्ज बाद झालेला आहे.
जी जी ठीक आहे,
पण या सगळ्या लोकांचा जे पक्षाकडनं अर्ज दाखल केलेला होता त्यांचा अपक्ष मात्र जे उमेदवारी अर्ज हे कायम राहिल्याचं बघायला मिळतं.
ठीक आहे जी, धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल.